नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातनं आज महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचा समावेश केल्याचे वृत्त वृत्तपत्रामध्ये तसंच प्रिंट मीडियामध्ये वाचलं. वाचून धक्काच बसला. महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य आणि त्यामध्ये मनुस्मृती सारखा शालेय मनुस्मृतीला शालेय वर्गात, शालेय शिक्षणामध्ये समावेश करून घेणं म्हणजे महाराष्ट्र सरकारने हे घटनाद्रोह केलेला आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाचा शालेय विभागाचा तीव्र निषेध. राज्यघटना तयार करताना बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्व अंगीकारलेलं आहे आणि भारतामध्ये मनुस्मृती ग्रंथानुसार राज्यकारभार चालत होता. तोंडातनं जन्मले ते ब्राह्मण आणि त्यांनीच विद्याभ्यास करावा आणि इतर मंडळींनी त्यांची सेवा करावी. तसेच छातीतनं जन्मले ते क्षत्रिय, त्यांनी राज्यकारभार करावा आणि ब्राह्मणांची सेवा करावी. पोटातनं जन्मले ते वैश्य, त्यांनी व्यापार उदीम करावा आणि ब्राह्मणांची सेवा करावी. आणि पायातनं जन्मले ते शूद्र, की त्यांनी ब्राह्मणांची, क्षत्रियांची आणि वैश्यांची सेवा करावी. असा मनुस्मृतीचा कायदा होता आणि त्या मनुस्मृतीच्या कायद्यामुळं भारतातील असंख्य लोक, मागासवर्गीय लोक यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना दुय्यम स्वरूपाची वागणूक दिली. आणि या विषमतेच्या विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचा ग्रंथ जाळला. तसेच बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांनी मनुस्मृतीचा विरोध केला आणि भारतामध्ये असलेला ब्राह्मण वर्चस्ववादाला कुठेतरी विरोध करून दाखवलेला आहे. किती झाला भ्रष्ट तरी आम्ही श्रेष्ठ ही ब्राह्मणांची कल्पना आणि या ब्राह्मणांना विरोध करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. आणि त्या अनुषंगानं घटनाकार आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या गोष्टीचा अंगीकार करून भारतामधून मनुस्मृतीचा कायदा बाजूला केलेला होता. आणि असं असताना देखील भारतीय जनता पार्टीच्या शासनानं परत महाराष्ट्र सरकारच्या या शालेय विभागाने मनुस्मृतीचा धडा, मनुस्मृतीबाबतची माहिती शालेय अभ्यासक्रमामध्ये घालून एक मोठा घटनाद्रोह केलेला आहे आणि या घटनाद्रोहाच्या निषेधार्थ आंबेडकरी जनता पेटून उठलेली आहे आणि भागाभागामध्ये त्याचे पडसाद उमटत आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे आणि याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.